जयेश, कसा आहेस? आज तुझा पहिला फंक्शन आहे ना?
Yes yes bro.
मग कसं वाटते आजपासून तुला? नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे जयेशचा, आज लग्न नाही, चौदाला आहे, चौदाला हळद आहे आणि पंधराला लग्न आहे. तर आज त्याचा चून धुवाचा प्रोग्राम आहे. तर आजपासून ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला असे आपले लग्नाचे ब्लॉग्स येतील. तर तुम्ही याच्या अगोदर पण खूप सारा असा प्रेम दिलात आणि मला अपेक्षा आहे या ब्लॉगनंतर तुम्ही असा खूप सारा प्रेम करणार आणि ह्या व्हिडिओला पण. तर आपण डायरेक्टली जाऊया जयेशकडे. म्हणजे जयेश म्हणजे माझ्या काकाचा मुलगा, छोटा माझा भाऊ. तर त्याचे आज आता आज चून धुवाचा प्रोग्राम आहे. तर आता मी तिथेच चाललो आहे. मानसी पण येणार आहे, हे बघा इकडे. तर मानसी पण येणार आहे, पण आता मी सध्या जाणार आहे. मानसीला तेवढा चालवायला म्हणजे कंटाळा येतो त्याच्यामुळं.
नाही नाही, इकडेच येणार आहेत म्हणून मी इथं थांबले.
हां, तर चला आता जाऊ तिकडे प त्याच्या घरी आणि बघूया काय काय फंक्शन होतो त्यांचा. तर असेच खूप सारा सपोर्ट करू करत राहावं आणि हीच मला अपेक्षा आहे. आणि खूप सारे लाईक्स आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जयेश, कसा आहेस? आज तुझा पहिला फंक्शन आहे ना?
Yes yes bro.
मग कसं वाटते आजपासून तुला? असा भरलेला वाटतं, लग्नासारखं फील वाटतं ना?
लगीन गई. Yes yes yes.
चल, तर डेकोरेशनची तयारी चालली मस्तपैकी आणि जयेश पण नटले आज, आजपासून सुरू. चला पुढे जाऊ आपण. काय बोलता सर्व? सर्व बरं आहेत ना? कसं वाटते आज तुम्हाला? पहिला जयेशचा फंक्शन आहे ना चालू? बहिणीला विचारूया, मोठ्या बहिणीला कसं वाटतं तुला?
मस्त वाटते, छान वाटते एकदम.
काय बोलता बहिणी तुम्ही? सुरुवात झाली आणि जयेश पण नटलाय. कुठे? अरे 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 का त्या काय बोलतोस तू? ते कसं वाटतंय?
मस्त वाटते. माझ्या भावाचा मुलाचा चुनदुना चुनदुना आज आहे, मस्त वाटतंय आम्हाला.
हो. हा हा मामीचा कुठे गेल्या? मामी काय वाटतं तुला?
मस्त वाटतंय, बादशाचा चून आहे.
चल, म्हणजे आता बिझी आहे. सारा
मम्मीला बोल साडी. जा उचला, चला काय अशा, चला लवकर चला. मग तुम्ही पाहिजे.
तुम्ही वजन उचला तर ते बारीक घेतला, हलका फुलका. वहिनी पहिला पुढं होत्या, नंतर मागे गेल्या.
पाण्याची गरज नाही तुम्हाला.
हा
काय धीरज, बरोबर ना?
बरोबर नाही म्हणून विचारायला पाहिजे रे का त्यांनी काय घेतलाय की नाही.
आता तुला उतरायला सांगतोय.
सर्वजण आता विहिरीवर आलेत, आमच्या विहिरीवर,
तुमच्याच विहिरीवर घे, तुमच्या तुमच्याच विहिरीवर.
आमच्या विहिरीवर.
आम्ही नाही बोलत आमची विहीर आहे म्हणून.
सगळ्यांचे फंक्शन इथंच होतात.
थांब.
आमचा करवला आलाय हा.
करवला आलाय.
नक्की मी उचलू का तुम्हाला उचलील डबा?
पहिला आरंभ तुम्हालाच करायला लागेल. बघा येते का पाणी.
आधी बघते मी.
मग इकडे आण तो करा.
आली तर घ्या.
ते बघ, दोन, तीन, चार.
चार
ते पाळलेले आहेत आम्ही बेरका.
किती मोठे मोठे आहेत ते.
तो हाक मारते, धीरज धीरज.
हा
त्या एक पूजा जर लागते तर कधी
एक मोठे तर आपण तिथं धुतलेलं ना.
हा, मोठे कोणते घेतले होते. तिला मान द्यायचा होता. बस बस,
जरा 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 टाक बस.
दे इथे दे माझ्याकडे. द्या फोन, द्या इकडे.
पंजिरीला पण आलं तुमचं बाबा.
मोबाईल दे ना इकडे, दे मोबाईल.
आपलं कसं पहिले घे. सगळं चून आहे. सगळी चून आपलं गावी दिली. घे.
सगळी व्हिडिओ आला.
बरेच वर्षानंतर असं वाटतं भेटले म्हणून दोघे जणी.
हो, आम्ही लवकर बरेच महिन्याने भेटलो.
बरेच महिन्यांनी.
चौघे बसले. अजून एक कोण पाहिजे का बसायला?
सध्या एवढंच आहे, सध्या एवढ्याच आहेत, बाकीच्या अजून आल्या नाही.
अजून सगळे गायब आहेत, सगळे बिझी आहेत.
मग चला आता सुरुवात. हा बिचारा त्या करतात बघ सगळ्या,
नाही, मी बघता, माझा बघे काम आहे.
आम्ही बघा बघायला आलो. आम्ही पण बघे काम
त्या बिचाऱ्या करतात काम आणि बसल्या तिकडं.
म्हणून सांगितलंय नाही.
तू धुवायला आले ना? धुवा नाही. माझ्याकडे एक मोठा टास्क आलाय, सर्वात मोठी जिम्मेदारी. फोडू काय?
हा,
फोड फोड.
जयेशचं नाव घेऊ का कोणचं घेऊ? जयेशचा घेऊ.
कोणता घेतच त्यांचा घे.
जय बजरंग बली. <laughs> पाणी नाही.
विहिरीत जाऊ दे पाणी.
पाणी नसलेला चांगला उलटा.
ए
ओके येते थोडं थोडं. एक ठेवू इथं, बाकी काय करू
काय ना, बाकी काय याचं
आता? चला जयेशला देते खायला.
त्याने दिवा बिवा घ्यायचा.
नारलेले आहेत म्हणून त्यांना जास्ती आम्ही हालत लावणार आहोत. लेट आले म्हणून जास्ती हालत लावू आपण. हे लावा,
थांबा, लगेच नका.
लगेच नका लावू, थोडी थोडी लावा.
पहिले तुझे लाव.
माझी मी कशी लावू?
लावा लावा, काय लावता हे काय? वलकाच्या नाही, वलकाच्या नाही.
जराशी लाव, दोन बोट लाव.
आ दोन लावा फक्त. हे काय?
दुपारी ये दोन बोटं लावते.
एक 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 तरी
एकच आई नको, एकच
आतापासून लावायला लागलं. त्यांचा पण युट्यूब चॅनल आहे ना कियान? कुठला चॅनल नाव सांग, नाव सांग. काय आवाज नाही येत ना?
तो सुकला ना तो थर्माकोल.
कियान प्ला पाटील ब्लॉग, कियान पाटील ब्लॉग ना. आणि तू काय काल काय केलतास? नाकात काय टाकलेलं? क्ले टाकला. आणि कुठं नेलता आपण? डॉक्टरकडे मोठे
मोहितेकडे नेऊया
नाही तेर ना.
तेर ना मोहितेकडे नेऊच नको बाबा.
इथं उरणला डॉक्टर.
वडे आता करायला सुरुवात करा आता आजपासून. हा तसं काय हात जोडता, तसं काय लय कामं केली ते. वहिनी घेऊन झाला काहीतरी वाटायला पाहिजे काम करता म्हणून व्हिडिओ मध्ये.
त्यावरती काय भाऊ
गाणं बोलत बोलत तरी जा.
ना आता काय बोलला येते गाणे.
हा काय नाही, रिकामे हाते चालले बघा, रिकामे चालले. हा बघा, हाय काय हलद नारळ. आई काहीतरी बोला गाणं काहीतरी.
आता काय नाही काही नाही का?
आता रिकाम आहे सगळा. चांदई तू तरी गाणं बोल. जाता आता. बाय बाय. आता बाय, एवढा टाइम झाला, जुना आलो आता. बोल बाय तरी बोल.
बाय बोल, बाय
बाय.
बाय बोल. मला जाम रंगवली. लग्न आहे ना मामाचा? लग्न आहे ना मामाचा?
नवरदेव कितनी खुशी चिकार.
होय सोन्या.
काय बघतोय? गेला ते बघ ताटात आहेत. चून घेऊन येऊन म्हणून लगेच वेफर भरायची सुरुवात केली.
त्याला बोल चिकार असते मोठ्या दिवसाचं रिटर्न करायचं त्याला बोलायचं.
त्या बघ चालल्या दिशा मोठ्या.
रिटर्न करायचं.